श्री स्वामी समर्थ पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती सगुणरूपाने येवुनी स्वामी स्वीकारा आरती हरिहर संगे ब्रह्मदेव खेळे तव भाळी पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी लाजविती तेजाला तव नयनांच्या ज्योती सगुणरूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी श्वासासंगे स्पंदन भावे तुझेच जगजेठी अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती सगुणरूपाने येवुनी स्वामी स्वीकारा आरती धर्माचरण पावन भावे सदा असो सन्मती सतकर्माचा यज्ञ घडावा झिजवुनी हि यष्टी सन्मार्गाने सदैव न्यावे मजहाती सगुण रूपाने येऊनी स्वामी स्वीकारा आरती अहंपनाचा लोप करुणी कृतार्थ जीवन करा पावन करुणी घ्यावे मजला तेजोमय भास्कर अल्पतिभीक्षा स्वामी न्यावे मज संगती सगुण रूपाने येवनी स्वामी स्वीकारा आरती सगुण रूपाने येवनी स्वामी स्वीकारा आरती श्री स्वामी समर्थ